दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पेण तालुक्यातील वरवणे आदिवासी आश्रमशाळेतील विद्यार्थिनी खुशबू ठाकरे हिचा दुर्दैवी अंत झाला. या धक्कादायक घटनेला सहा महिने उलटले तरी अद्याप दोषींवर कोणताही गुन्हा दाखल झालेला नाही. यामुळे पीडित कुटुंब, ग्रामसंवर्धन सामाजिक संस्था आणि विविध सामाजिक संघटनांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करत पेण तहसील कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केले आहे. खुशबू ठाकरे आरोग्य यंत्रणेतील ढिसाळ कारभार आणि हलगर्जीपणामुळे दगावल्याचा आरोप तिचे वडील नामदेव ठाकरे आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी केला आहे. या प्रकरणाची चौकशी करणाऱ्या समितीचा अहवाल सत्तावीस फेब्रुवारी रोजीच राज्य शासनाकडे पाठवण्यात आला होता. मात्र तो अहवाल आणि खुशबूचा केमिकल अनालिसिस रिपोर्ट अद्याप पोलिसांकडे न देण्यात आल्याने कारवाईस विलंब होत आहे. चौकशी समितीचा अहवाल व केमिकल अनालिसिस रिपोर्ट पोलिसांकडे सुपूर्द करावा आणि तो सार्वजनिक करावा. खुशबू ठाकरे प्रकरणात पालक व सामाजिक संस्थांच्या निवेदनाच्या आधारे दोषींवर त्वरित गुन्हे दाखल करावेत. चौकशी समितीने डॉक्टर श्रीमती विखे यांचा जबाब अमान्य करावा आणि जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांना तात्काळ पदावरून हटवून त्यांच्या विरोधातही कारवाई करावी. पीडित कुटुंबाला दहा लाख रुपयांची नुकसान भरपाई द्यावी. आदिवासी आश्रमशाळांतील विद्यार्थ्यांच्या आरोग्यविषयक धोरणांबाबत तातडीने निर्णय घ्यावेत, अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या. या आंदोलनाचे नेतृत्व सामाजिक कार्यकर्ते संतोष ठाकूर यांनी केले. तहसीलदार तानाजी शेजाळ व पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांनी घटनास्थळी भेट देत आंदोलकांशी चर्चा केली. त्यांनी चौकशी अहवाल व रिपोर्ट जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत मिळवण्यासाठी प्रयत्न केले जातील अशी ग्वाही दिली. त्यामुळे आंदोलकांनी आंदोलन पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत तात्पुरते स्थगित केले आहे. मात्र तोपर्यंत जर मागण्या पूर्ण झाल्या नाही तर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण छेडण्यात येईल असा स्पष्ट इशारा संतोष ठाकूर यांनी दिला आहे. lokshakti liveसाठी किरण बांधणकर, पेण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.